नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहूयात अंकलेखन. त्यामध्ये सर्वप्रथम पाहूयात मराठी अंकलेखन. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास. तर बघा, या ठिकाणी एक ते दहा पर्यंत अंक प्रथम लिहिले आपण. एक, आपण त्याचं मोठ्याने मोठ्याने वाचन करूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता दहा नंतर आपण अंक कसे तयार झाले ते पाहूयात. बघा, एकावर एक अकरा, एकावर दोन बारा, एकावर तीन तेरा, एकावर चार चौदा, एकावर पाच पंधरा, एकावर सहा सोळा, एकावर सात सतरा, एकावर आठ अठरा, एकावर नऊ एकोणीस, दोनावर शून्य वीस, दोनावर एक एकवीस, दोनावर दोन बावीस, दोनावर तीन तेवीस, दोनावर चार चोवीस, दोनावर पाच पंचवीस, दोनावर सहा सव्वीस, दोनावर सात सत्तावीस, दोनावर आठ अठ्ठावीस, दोनावर नऊ एकोणतीस, तीनावर शून्य तीस, तीनावर एक एकतीस, तीनावर दोन बत्तीस, तीनावर तीन तेहतीस, तीनावर चार चौतीस, तीनावर पाच पस्तीस, तीनावर सहा छत्तीस, तीनावर सात सदतीस, तीनावर आठ अडतीस, तीनावर नऊ एकोणचाळीस, चारवर शून्य चाळीस, चारावर एक एक्केचाळीस, चारावर दोन बेचाळीस, चारावर तीन त्रेचाळीस, चारावर चार चव्वेचाळीस, चारावर पाच पंचेचाळीस, चारावर सहा सेहेचाळीस, चारावर सात सत्तेचाळीस, चारावर आठ अठ्ठेचाळीस, चारावर नऊ एकोणपन्नास, पाचावर शून्य पन्नास. नेक्स्ट जो व्हिडिओ येईल त्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत तर एकावन्न ते शंभर या अंकांचं आपण लेखन देखील घेणार आहोत आणि वाचन देखील घेणार आहोत. धन्यवाद.